सांगलीच्या जतमध्ये महसूल विभागात नोकरीच्या आमिषाने चाळीस लाखांचा गंडा, एका मंत्र्याच्या नावाचा वापर. महसूल विभागाचे निवडीचे बनावट आदेश दाखवून तिघांची फसवणूक, चाळीस लाखांची फसवणूक झालेली आहे. मी महसूल मंत्र्यांच्या कार्यालयात नोकरीला आहे, तुम्हाला मंत्रालयात क्लार्क पदावर शासकीय नोकरी लावून देतो अशी बतावणी करून तब्बल चाळीस लाख रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी एकावर गुन्हा दाखल झालेला आहे. पंढरपूर तालुक्यातील रणजित कुंभार याच्या विरोधात जत पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे आणि या संबंधित खिलारे कुटुंबियांनी दिलेल्या तक्रारीवरून रणजित कुंभार याच्या विरोधात फसवणुकीची फिर्याद दिलेली आहे. ऑगस्ट दोन हजार तेवीस ते ऑगस्ट दोन हजार पंचवीस या दोन वर्षांच्या कालावधीत ही फसवणूक झालेली आहे. दरम्यान याबाबत आणखीन काही युवकांनी जत पोलीस ठाण्याकडे धाव घेतली आहे. चौकशी दरम्यान आणखीन सहा जणांचे पैसे त्यांनी घेतल्याची प्राथमिक माहिती समोर येते आहे. फसवणुकीची व्याप्ती मोठी आहे. एका मंत्र्याच्या नावाचा वापर झालेला आहे. संशयित रणजित कुंभार यांनी थेट एका मंत्र्याचे नाव वापरल्याचं पुढं आलेलं आहे. तसे फिर्यादीमध्ये नमूद करण्यात आलेलं आहे. परिणामी फसवणुकीची व्याप्ती मोठी असून तालुक्यातील युवकांना नोकरी लावतो, मद्यविक्री परवाना काढून देतो असे आमिष दाखवत कोट्यवधींचा गंडा घातल्याची चर्चा आहे आणि याबाबत जत पोलीस अधिक तपास करत आहेत. Bureau report, S B N Marathi, Jat.